नमस्कार मित्रांनो, तुमच्या शरीरावर अशा चरबीच्या गाठी आहेत का? तुमच्या परिवारातील कोणाच्या शरीरावर अशा चरबीच्या गाठी आहेत का? जर अशा गाठी तुमच्या परिवारात कोणाच्याही अंगावर असतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. या गाठींची आपण पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर या ज्या गाठी मी फोटोमध्ये दाखवत आहे या गाठींना lipoma असे म्हणतात. या चरबीच्या गाठी असतात. चरबीच्या गाठी म्हणजे काय की आपण आपल्या खाण्यामधून पिण्यामधून जे फॅट शरीरामध्ये घेतो तर ते फॅट एखाद्या जागेवर जाऊन स्टोअर होतं, जमा होतं, डिपॉझिट होतं आणि त्याच्यापासून ह्या गाठी तयार होतात. आता प्रत्येकाच्या शरीरामध्ये फॅट तर जातच, पण कधी कधी काय होतं, एखाद्याच्या शरीरामध्ये हे फॅट एक्स्ट्रा अमाऊंटमध्ये एखाद्या ठिकाणी जाऊन जमा होतं आणि त्याच्यापासून ह्या गाठी तयार होतात. तर ह्या पूर्णपणे बिनाईन असतात आणि ह्या पूर्णपणे चरबीच्या गाठी असतात. याच्यामध्ये काही कॅन्सरचा वगैरे काही धोका नसतो, ते पुढे आपण पाहणारच आहोत. तर ह्या पूर्णपणे चरबीच्या गाठी असतात. आता दुसरी गोष्ट आहे, तुम्ही म्हणाल की ह्या गाठी कुठं तयार होतात, तर याच्यासाठी काही कोणती फिक्स जागा नसते. शरीरामध्ये कोणत्याही ठिकाणी या गाठी येऊ शकतात. कधी हातावर येतात, पायावर येतात, पोटावर येतात, पाठीवर येतात, चेहऱ्यावर किंवा मानेवर कुठेही या गाठी येऊ शकतात. एक गोष्ट झाली. दुसरी गोष्ट, तुम्ही म्हणाल की बा ह्या गाठी किती येऊ शकतात, दोन, चार, एक, कोणाला एकच असते, कोणाला दोनच असते. तर असं आहे, या गाठींना कधीही नंबर नसतो. काही लोकांमध्ये एकच येऊ शकते, काही लोकांमध्ये दहा येऊ शकतात, काही लोकांमध्ये शंभर सुद्धा येऊ शकतात. कितीही गाठी येऊ शकतात. जसं फॅटचं अक्युमुलेशन असेल, फॅटचं डिपॉझिशन असेल, जसे जशी चरबी जमा होईल तशा तशा गाठी तयार व्हायला लागतात. दुसरी गोष्ट, तुम्ही म्हणाल की बा या गाठी साईजमध्ये वाढतात का, तर उत्तर आहे हो. या ज्या गाठी आहेत त्या हळूहळू वाढत असतात. म्हणजे पेशंटवर डिपेंड करतं किंवा आपल्या चरबी किती जमा व्हायली, किती जास्त आपल्याकडे फॅट आहे त्याच्यानुसार असतं किंवा त्या गाठी एकतर जाग्यावर राहू शकतात किंवा हळूहळू त्या वाढायला लागतात. त्या मनानं कधीच कमी होत नाहीत, फक्त त्या गाठी आहे तेवढ्या राहतात किंवा हळूहळू वाढतात, कमी होत नाही. त्याच्यानंतर आहे किंवा त्याचा काही त्रास होतो का आपल्याला? सहजासहजी या गाठी कधीही त्रास करत नाहीत, पण कधी कधी काय होतं, ते आपल्या पाठीवर येतात, मोठ्या मोठ्या गाठी आल्या पाठीवर आणि झोपायला त्रास करू शकतात, कारण त्याच्यावर वजन पडतं म्हणून त्रास होतो. कधी कधी इथे हातामध्येच येते, मोठासा lipoma येतो, गाठ येते चरबीची, त्याच्यामुळे आपल्याला काम करायला गेलं की त्याचं एक्सपोजर होतं आणि त्याच्यामुळे आपल्याला त्रास होतो. त्याच्यानंतर कधी कधी काय होतं किंवा एखाद्या आपल्या जोडावर असतं, इथं जोड आहे, आपला हालचाल करू लागलो की त्या जोडामध्ये असल्यामुळे त्याचा आपल्याला त्रास व्हायला लागतो, त्याच्यामुळंच त्रास होतो, बाकी ती गाठ कधी त्रास करत नसते. ठीक आहे. आता तुम्ही म्हणाल किंवा साईज किती असू शकते गाठीची साईज, तर प्रत्येक पेशंटमध्ये ही गाठीची साईज छोटे एक सेंटीमीटरपासून ते दहा दहा सेंटीमीटरपर्यंत कितीही साईज असू शकते. आणि प्रत्येक पेशंटमध्ये एकामध्ये जर दहा गाठी असतील तर प्रत्येक गाठीची साईज ही वेगवेगळी असते, कोणती दोन सेंटीमीटरची, कोणती चार सेंटीमीटर, कोणी आठ सेंटीमीटर, अशी वेगवेगळ्या साईजच्या गाठी असतात. ठीक आहे. तर आपले प्रश्न पुढे आहे किंवा याचा इलाज काय करायचा, किंवा आता आपल्याला गाठी आहेत, lipoma आहे समजले, आता इलाज काय करायचा? तर इलाजासाठी पहिली गोष्ट तर तुमच्याकडे कोणतीही गाठ असेल तर एकदा डॉक्टरांना दाखवून घ्या. ज्या डॉक्टरांनी सहज या गाठी पाहिलेल्या असतात, ज्यांना याचा अनुभव असतो, ते डॉक्टर सहजासहजी हात लावल्याबरोबर गाठीला ओळखून घेतात की ही चरबीची गाठ आहे आणि ते हे पण सांगून देतील की याच्यापासून तुम्हाला कोणताही धोका नाही आहे. तरीही जर डॉक्टरांना कन्फ्युजन असेल किंवा जर एखाद्या मेडिकल कॉलेजमध्ये तुम्ही दाखवत असाल, तिथे सगळी फॅसिलिटी उपलब्ध असते, तर त्याच्या दोन तपासण्या करून घ्या किंवा कन्फर्म करण्यासाठी की ह्या चरबीच्याच गाठी आहेत का. त्याच्यासाठी दोन प्रकारच्या तपासण्या येतात. पहिली तपासणी असते एफ एन ए सी आणि दुसरी असते बायोप्सी. एफ एन ए सीमध्ये काय करतात, एक सुई घेतात, सुईने काय करतात, इंजेक्शन त्या गाठीमध्ये टोचतात, त्याच्यामधून थोडंसं सक करून घेतात, आपलं गाठीमधलं थोडंसं मटेरियल त्या सुईमध्ये घेतो आणि ते मटेरियल जे असतं ते मायक्रोस्कोप खाली आपण पाहिलं जातं. त्याच्यामधून आपल्याला समजतं की हे काय आहे नेमकं, lipoma आहे का अजून काही आहे. ठीक आहे, एक झाली F N A C. F N A सीमध्ये काय करतो आपण, सुई टाकून थोडंसं मटेरियल वाप घेऊन त्याचं त्याची मायक्रोस्कोप खाली तपासणी करतो. दुसरी गोष्ट असते बायोप्सी. बायोप्सीमध्ये आपण काय करतो, ती जी गाठ असते त्याचा थोडासा तुकडा आपण कट करून घेतो आणि त्याच्या तपासणीसाठी पाठवतो. दोन दिवसानंतर रिपोर्ट येतो बायोप्सीचा आणि त्याच्यामध्ये मात्र ह्या दोन्ही तपासण्यामध्ये शंभर टक्के आपल्याला कळून येतं की बा ही लायपोमाच आहे, चरबीचीच गाठ आहे का अजून काही आहे. ठीक आहे, मग याच्यानंतर जर तुम्हाला कन्फर्म झालं किंवा ही चरबीचीच गाठ आहे तर सगळ्यात सोपा आणि साधा उपाय आहे किंवा त्याला काहीच करू नका, त्याच्यावर कसलाही इलाज करू नका. सगळ्यात चांगली गोष्ट आहे. कारण काय होतं, एकच गाठ आहे तर चला तुम्ही काढली, दहा गाठी आहेत तर काय करणार आहेत, शंभर गाठी आहेत तर काय करणार आहेत. ठीक आहे, तर त्याच्यावर काही नाही केलेलं कधी चांगलं. पण जेव्हा तो त्रास करत असते, एखाद्या वेळेस एखादी गाठ खूपच मोठी असते, दिसायला खूपच मोठी असते, मणक्यावर येते, मानेवर येते, पाठीवर येते, झोपायला त्रास करते, जोडावर असते, एखाद्या वेळेस सांध्यावर असते, त्याच्यामुळे हालचाल करायला त्रास देते, हातावर असते, त्याच्यामुळे काम करायला त्रास देते, तर अशा वेळेस मात्र तुम्हाला त्याला इलाज करावा लागतो. आणि इलाजासाठी आपल्याकडे तीन ऑप्शन आहेत. त्या तीन ऑप्शनपैकी इलाज कसा करायचा, पहिला ऑप्शन आहे सर्जरी. सर्जरी म्हणजे छोटंसं ऑपरेशन. या ऑपरेशनमध्ये काय करतात, थोडीशी चीर देतात आणि त्याच्यामधून सगळ्याला सगळा मुळा सगट हा lipoma किंवा चरबीची गाठी काढून घेतली जाते. याच्यामध्ये काय होतं, याचे फायदे आहेत किंवा ऑपरेशन हे एक बेस्ट इलाज आहे, कारण आपण जर सगळ्याच्या सगळा lipoma किंवा चरबीची गाठ मुळासकट काढून घेतली तर तो परत होण्याचे चान्सेस बिलकुल नसतात. म्हणजे तो परत त्या ठिकाणी होत नाही, शरीरावर दुसरीकडे कुठेही होऊ शकतो, पण ज्या ठिकाणाहून आपण ऑपरेशन केलेलं आहे त्या ठिकाणी मात्र तो परत होणार नाही. हा फायदा आहे. दुसरी गोष्ट, छोटीशी सर्जरी असते, त्याच्यासाठी काही सगळ्या शरीराला भूल द्यायची गरज नाही किंवा कुठे आपल्याला जास्त ओटीमध्ये घ्यायची सुद्धा गरज कधी कधी असते, कधी नसते सुद्धा. मायनर ओटीमध्ये म्हणजे छोट्या ओटीमध्ये सुद्धा हे काम करू शकतो आपण. त्याच्यामुळं खूप मोठं ऑपरेशन नाही आहे, दोन तीन टाक्याचं ऑपरेशन असतं आणि ते सहजासहजी होऊन जातं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आणि त्याच्यामुळं रिकरन्स म्हणजे परत येण्याचे चान्सेस नसतात.
दुसरं ऑप्शन आहे ट्रीटमेंटचं, ते म्हणजे लायपोसक्शन. लायपोसक्शन म्हणजे काय होतं, कधी कधी एखाद्याला वाटतं की मला टाकेचं ऑपरेशन नको, ऑपरेशनच नको, मला भूल देतात ते पण नको, मला भीती वाटते. त्यांच्यामध्ये काय करतात, एक मोठा सक्शन पंप असतो, मशीन असते, त्याच्यामुळं काय होतं त्या लायपोमामध्ये घालतात. मी फोटोमध्ये दाखवत आहे ती गोष्ट. तर या फोटोमध्ये जे दिसतंय आपल्याला ते लायपोमामध्ये ती सुई घालतो आणि त्याच्यामुळं ते जे मध्ये काय आहे मटेरियल ते सगळं सक्शन करून घेतो आपण काढून, सगळं काही निघून जातं, लायपोमा पण तुमचा कमी होऊन जातो. पण याच्यामध्ये एकच धोका असतो की परत होण्याचा. कारण काय होतं, याच्यामध्ये शंभर टक्के सगळ्या सेल आपण लायपोमाच्या काढू शकत नाही, काही सेल त्याच्यामध्ये तिथंच शिल्लक राहतात त्या आणि त्या सेल काय होतात, ग्रोथ करतात परत आणि परत मोठा लायपोमा तयार होतो. त्याच्यामुळे त्याचा काही फायदा राहत नाही की आपण त्याचं केल्यामुळे. त्याच्यामुळे लायपोसक्शन ही फेल प्रोसेस आहे, कारण पूर्णपणे आपण त्याला बरं करू शकत नाही. तिसरी गोष्ट आहे स्टिरॉइडचे इंजेक्शन किंवा अजून कोणते इंजेक्शन. काही काही डॉक्टर काय करतात किंवा त्याच्यामध्ये स्टिरॉइड इंजेक्शन देतात, त्याच्यामुळं काय होतं, लायपोमा थोडासा कमी होतो, पूर्णपणे तर कधी जातच नाही, अर्ध्यापर्यंत कमी होतो साईज त्याची, स्टिरॉइडचा असर आहे तोपर्यंत, आणि त्याच्यानंतर ते परत मोठं होऊन जातो. पण त्याच्यामध्ये काय थोडासा तात्पुरता रिलीफ भेटतो. ही प्रोसेस काही चांगली नाही आहे, याच्यामुळे स्टिरॉइडमुळे शरीरावर पण नुकसान होऊ शकतं. त्याच्यामुळं सहजासहजी ही प्रोसेस तर करायलाच नाही पाहिजे की ज्याच्यामुळे स्टिरॉइडचं इंजेक्शन आपल्या शरीरामध्ये जाईल आणि त्याच्यामुळे नुकसान व्हायला लागेल. तर तीन प्रकारचे आपल्याला इलाजाचे ऑप्शन आहेत. एक आहे सर्जरी किंवा ऑपरेशन करणं, छोटंसं ऑपरेशन असतं. दुसरी गोष्ट लायपोसक्शन, ज्याच्यामुळे आपल्याला तो सक्शन करून घेतला जातो. आणि तिसरी गोष्ट आहे स्टिरॉइडचे इंजेक्शन. तर ह्याच्यामध्ये बेस्ट ट्रीटमेंट आहे सर्जरी. ज्यांना कोणाला जर लायपोमा त्रास करत असेल, जसं की पाठीवर आहे, झोपायला त्रास होतोय, जोडावर आहे, हालचाल करायला त्रास देतो, तर त्यांनी सरळ सरळ सर्जरी करा, म्हणजे ऑपरेशन करा. छोटंसं ऑपरेशन असतं, खर्चही कमी लागतो, दोन चार टाके दिले जातात आणि तो परत तिथे होणार नाही याची मात्र गॅरंटी असते. त्याच्यामुळं मी तर प्रिफेअर करेल किंवा सर्जरी करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, याच्याबद्दल तुम्हाला काही कमेंट असतील तर नक्की करा आणि चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला अजून कोणता व्हिडिओ पाहिजे असेल तर ते कमेंटमध्ये टाका, म्हणजे त्याप्रमाणे मी व्हिडिओ बनवत जाईल, त्याचा तुम्हालाही फायदा होईल आणि बाकी समाजाला सुद्धा फायदा होईल. आणि इथेच थांबूया, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.